हे आलोय थांब.
एवढं पाण्यात, एवढं पाण्यात हा
झोक गेला. चाललो होतो, झोक गेला.
काय केलंय?
पुलावून
फुगावून आलाय का? हा खाली टाका.
खाली झोपा.
नाही नाही, पाणी काढायला गे लागत नगड्यात हे जाग. घाबरू ना, काय होत नाही, थांबा.
मामा टेन्शन घेऊ नका तुम्ही. ये तर खाली कोण लागेल महाद्वार चौकात महाद्वार.
बसा इथं, इथं बसा खाली, खाली बसा.
बॅटरी बॅटरी लावा ते.
आता कुठनं पडगायत ना
नाही, इथून तिकडे जात होतो मला.
पलीकड. पलीकड.
इथं पाहुणे होते.
आनंद आनंद सुधाकर माने, राहणार मी सिद्धवाडी. मला ह्या दोघांनी वाचवलेलं आहे. आता मी नदीवर.
तुमचं गाव कुठलं? इकडे कशासाठी आलता? जास्त पाण्यात गेल्यानं तुम्हाला कोणी काढलं?
मी आता चंद्रभागेच्या पात्रामध्ये आहे. चंद्रभागा दुथडी भरून वाहते. सहा जुलैला आषाढ यात्रेचा महासोहळा आहे. जवळपास पंधरा ते वीस लाख भाविक विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरमध्ये येत आहेत. मात्र आपण सुरुवातीलाच बातमी केली होती, जवळपास उजनी धरण हे सत्तेचाळीस टक्के होतं आणि आषाढी वारीवरती पुराचं सावट आहे अशी एक बातमी केली होती. त्याचं कारण म्हणजे जवळपास पंचेचाळीस वर्षामध्ये पहिल्यांदाच मे महिन्यात उजनी धरण प्लसमध्ये आलेलं आहे आणि जो पुणे भाग आहे किंवा घाटमाथ्यावरती जो पाऊस होतोय त्याचं पाणी थेट उजनी धरणात येतं आणि आषाढी वारीला पूर येऊ शकतो अशा पद्धतीची एक परिस्थिती होती. आणि त्यानुसार प्रशासनानं देखील आपल्या बातमीची दखल घेत तयारी केली आणि प्रत्येक ठिकाणी आपण पाहतोय की आता मी ज्या बोटेमध्ये आहे की या तयारीमुळं जवळपास पाच ते सहा भाविकांचा जीव वाचवायला प्रशासनाला यश आलेलं आहे. आपल्यासोबत पंढरपूरमधले आदिवासी कोळी बांधव आहेत की ज्यांनी आपला जीव स्वतःचा धोक्यात घालून भाविकांचा जीव वाचवला. आपल्यासोबत आप्पा करकमकर आहेत की ज्यांचा आज वाढदिवस आहे. सुरुवातीला वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला देतो आणि वाढदिवस असताना देखील तुम्ही या ठिकाणी चोवीस तास सेवा देता, काय सांगाल?
चंद्रभागेच्या पात्रामध्ये माझा वाढदिवस असून सुद्धा मी घरी न बसता चंद्रभागेच्या पात्रामध्ये येऊन भाविकांचा जीव वाचवण्यात, भाविकांना पाण्याचा आतमध्ये जा आतमध्ये सुद्धा जाऊ जाऊ देत नसतो आम्ही.
हा,
आणि भाविकांना बी सांगत असतो, चंद्रभागेच्या पाण्यामध्ये पाणी भरपूर आहे, तुम्ही आतमध्ये जाऊ नका. पण भाविक लोक सुद्धा ऐकत नाहीत. अनेक अनेक बाहेर गावाच्या गावातले लोक येऊन चंद्रभागे स्नान करतात. चंद्रभागे पात्रामध्ये खोल पाणी असल्यामुळे भाविकांना जाऊ देत नाही. आणि जसं बारकी लेकरं सुद्धा असतात आणि लोक अंगावर येतात, आम्ही हिरीमध्ये पवलोय, आम्ही समुद्रात पवलोय, असे भाविक भरपूर. येरी वारीसुद्धा आम्ही भाविक लोकांचा जीव वाचवतो. आणि वारीसुद्धा आता भरपूर मोठा सोहळा आषाढी वारीचा आहे.
तिथे किती पाणी आहे आता सध्या?
आता सध्या इथं वीस पंचवीस तीस फूट पाणी आहे इथं.
आणि पाणी सोडल्यामुळे पाण्याला प्रेशर पण जास्त आहे.
पाण्याला प्रेशर आणि पाणी सुद्धा आता वाढा लागले.
काल रात्री एक वयोवृद्ध माणसाला वाचवल्याचा एक व्हिडिओ आलता, काय नक्की काय घडलं होतं?
मी आमची टीम आणि आम्ही सगळे त्या तिथे बोट लावून थांबलो होतो. संध्याकाळचा टाईम झाला होता, आठ साडेआठ वाजले होते.
हा,
त्यानंतर आम्हाला आवाज यायला लागला. आवाज यायला लागला, मग आम्ही बॅटरी लावून पहिल्यांदा बघितलं. बघितलं मग त्याचा हात आणि एक धोतर दिसत होतं, पाण्यामधून वाहत येत होतं. मग आम्ही काय केले, आम्ही तातडीने पडदिशीन बोट आमची तयार केली आणि त्याच्यामध्ये जाऊन त्या वृद्ध माणसाला रेस्क्यू केलं आणि त्यांना सुखरूप बाहेर नेऊन सोडलं.
अनेक किस्से जवळपास पाच ते सहा जणांना आतापर्यंत वाचवले. काय काय कशामुळे लोक येतात आणि कशी बुडतात आणि कशी तुम्ही वाचवता?
त्यांना पाण्याची खोली माहित नसते, अंदाज नसतो त्यांना.
हा
मग आम्ही तातडीने तिथनं पळत आलो, बोट काढली आणि इथं या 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 ठिकाणी रेस्क्यू केलं त्यांना.
हा,
आणि त्यांना कडल नेऊन गेलो,
तुम्हाला काय अजून सुविधा इथं काय काय पाहिजेत, म्हणजे काय कमी पडतंय आणि काय दिलं पाहिजे प्रशासनानं
जॅकेट वगैरे दिले पाहिजे अजून.
अजून दिले पाहिजेत काय?
हा
आता वारीमध्ये देतात, पण ही खरं तर ज्यावेळेस पाणी येतं तर अजून वारीला कालावधी जास्त आहे, मात्र पाणी आता ही कंटिन्यू फ्लो राहणार पावसामुळं, तोपर्यंत सगळं प्रशासनानं पुरवलं पाहिजे तुम्हाला.
वारीच्या हा मग काय.
आणि अजून जे भाविक येत आहेत, भाविकांचा फ्लो पण नदीमध्ये सुरूच आहे, त्यांना थांबवलं पाहिजे का येताना स्नानाला?
हा थांबवले पाहिजे ना, आपण थांबवतो त्यांना, पण ते लोक ऐकत नाहीत. भाविक लोक ते आम्हाला उलट शिव्या गाळे कर, हे कर कर.
पाण्याचा अंदाज येत नाही,
पाण्याचा अंदाज येत नाही भाविक लोकांना, पाण्याचा अंदाज येत नाही.
तरी पण कोण बुडायला लागलंय काय लागलंय ही लक्ष ठेवूनच समजत असेल.
हा लक्ष ठेवून आम्ही असतो ना, आम्ही चोवीस तास ड्युटी असते इथं. आम्ही चार लोक आहेत, चोवीस तास ड्युटी करतो इथं.
हा,
त्यामुळे सगळे इथं दोघं तिथं दोघं सगळेजण लक्ष ठेवतात, त्यामुळे लगेच लक्षात येतं.
आता तुम्हाला या बोटी दिल्या, तुम्ही याच्यापूर्वी देखील तुमच्या बोटीतनं वाचवत होता का?
हा आमच्या बोटीतनं वाचवतो. आमचे किती दोनशे नाव आहेत आमच्या, चारशे सुमार आहेत आमचे.
आता ही पाच सहा जे किस्से घडले त्याच्यामध्ये काय काय झालं होतं? म्हणजे कालचा एक झाला, त्याच्यापूर्वी काय झालं होतं?
त्यापूर्वी असंच आम्ही आम्ही ज्यावेळेस बोट घेऊन निघतो त्यावेळेस आम्ही लोकांना असं सांगत जातो की बाबांनो जास्त पाण्यामध्ये जाऊ नका. माऊली म्हणतो, दादा म्हणतो, काका म्हणतो, तरी पण ते ऐकत नाही. ह्यासाठी काही आपले पोलीस अधिकारी थोडे उपस्थित केले पाहिजेत, जेणेकरून त्यांचं तरी ते ऐकतील.
असं एक आमचं म्हणणे आहे. कारण की ते आमचं तर काय ऐकत नाहीत, आम्हालाच उलट बोलतात की बाबा मी समुद्रात पोहलो, मी विहिरीत पोहतो, मला पोहायला येतं. पण काय होतं, जरी पोहायला जरी येत असेल तो किती काळ पोहू शकतो? पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं. तो जसा जसा पाण्याच्या मध्ये जाईल, ज्यावेळेस त्याला असे वाहतं पाणी लागल त्यावेळेस जर त्याचा दम भरला तर त्याच्याकडे कोणताही पर्याय राहत नाही, जरी तो पोहणारा जरी असला तरी पण. कारण की एवढ्या वाहत्या पाण्यामध्ये उशीरपर्यंत पोहणं शक्य नाही आहे. त्याला कुठेतरी थोडा पाच मिनिटं दहा मिनिटं त्याला दम घ्यावंच लागतं. मग त्यात ते घाबरून जातात लोक, त्याच्यामुळे ते बुडून त्यांचा मृत्यू होतो.
आपल्यासोबत
पोहणारे सुद्धा बुडतात.
आपल्यासोबत महर्षी वाल्मिक संघाचे अध्यक्ष आहेत की जे अहोरात्र इथं चंद्रभागेच्या वाळवंटात असतात, इथल्या लोकांची सेवा करतात. काय नक्की सध्या प्रशासनाकडून तुमची काय मागणी आहे आणि काय सध्या सुरू आहे?
जिल्हा प्रशासनाकडे आम्ही मागणी केली होती की मंदिर समितीच्या मार्फत कायमस्वरूपी आमचे जे अट्टल पाहुणारे आहेत, आमच्या दोनशे नावा चारशे स्विमर आहेत आणि ह्या ही जी सगळे नावाडी आदिवासी महादेव कोळी जमातीचे आहेत आणि हा होडी चालवणे परंपरागत व्यवसाय आहे आणि पिढ्यानं पिढ्या व्यवसाय केल्यामुळं चंद्रभागेत कुठं पाणी जास्त आहे, कुठं कमी आहे आणि एखाद्याला कसं वाचवायचं ह्याचं लहानपणापासून शिक्षण आमच्या आदिवासी कोळी जमातीला मिळतं. त्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी साहेब असतील, प्रांताधिकारी असतील, एस पी साहेब असतील यांना विनंती केली की बाहेरगावची लोक न बोलवता आमच्यातलेच जे होडी चालक आहेत त्यांना त्या टीममध्ये सामील करून प्रशिक्षण देऊन त्यांना इथं तुम्ही नेमावं. त्याचा काल एक असा फायदा झाला, जिल्हाधिकाऱ्याने आमच्या विनंतीला मान दिला. जिल्हाधिकाऱ्यांनी तेरा लोक आमची मंदिर समितीमध्ये त्या ह्याच्यामध्ये ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सामील करून घेतलं. त्यामुळं काल आमच्या या सगळ्या बहादर आदिवासी कोळी बांधवांनी सात ते आठ लोकांचा जीव वाचवला. म्हणजे त्यात लहान मुलं असतील, महिला असतील किंवा अनेक प्रकार इथं जी चा चारी बाजून वाट असल्यामुळं पब्लिक प्रत्येक ठिकाणावर इथं आत येतंय, मग रोखायचं कुठं? मग आमची मागणी काय, जास्तीत जास्त लोकांना यात सांभाळून घेतलं पाहिजे.
आत्ताचे जे पालकमंत्री आहेत, कलेक्टर आहेत, सीओ आहेत, कसं आहे त्यांचं सध्या नियोजन?
माझ्या ह्या पंचवीस तीस वर्षाच्या अनुभवात सगळ्यात चांगला जिल्हाधिकारी लाभलेला आहे, चांगले अधिकारी जिल्हाधिकारी लाभले आहेत, एस पी साहेब असतील, प्रांताधिकारी.
आत्ताचे जे पालकमंत्री आहेत, कलेक्टर आहेत, सीओ आहेत, कसं आहे त्यांचं सध्या नियोजन?
माझ्या ह्या पंचवीस तीस वर्षाच्या अनुभवात सगळ्यात चांगला जिल्हाधिकारी लाभलेला आहे, चांगले अधिकारी जिल्हाधिकारी लाभले आहेत, एस पी साहेब असतील, प्रांताधिकारी असतील, कारण इतकं भारी नियोजन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांनी आमचं सगळ्या टीमला विश्वासात घेतलं, आमच्या समाजाला विश्वासात घेतलं आणि त्यांनी सांगितलं की चंद्रभागेमध्ये येणाऱ्या भाविकाची तुम्ही रक्षण करायचं आहे. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं आम्ही पालन केलं आणि चोवीस तास आमची लोकं आम्ही इथं तैनात केली आहेत.
हे अधिकार जे दिले त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांचा आम्ही आभार मानतो आणि त्यांनी असंच आम्ही आमचा जीव गेला तरी चालेल पण आम्ही भाविकाचा जीव जाऊ जाऊ देणार नाही, पण आमचे जे काय प्रश्न आहेत त्यांनी मार्गी लावावे अशी मी नम्र विनंती करतो.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, pandharpur.